विद्यार्थी आमदार राजेश पाडवी संवाद चिमुकल्यांशी हा कार्यक्रम राबवला जात असून या कार्यक्रमात शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश दादा पाडवी यांनी देखील सहभाग घेतला. राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके साहेब यांच्या संकल्पनेतून राज्यभरात संवाद चिमुकल्यांशी हा अभियान राबवले जात आहे. या अभियान निमित्ताने शहादा तळोदा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राजेश दादा पाडवी यांनी शासकीय आदिवासी अमोनी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसोबत एक रात्र मुक्काम केला. राज्य सरकार आदिवासी आणि आदिवासी विद्यार्थ्यांसाठी प्रयत्नशील असून शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवल्या जाव्या यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्री यांनी गांभीर्याने दखल घेतली असून यामुळे संवाद चिमुकल्यांशी हा कार्यक्रम राबवला जात असून या कार्यक्रमात शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश दादा पाडवी यांनी देखील सहभाग घेतला. आदिवासी आश्रमशाळा अनेक समस्या आहेत. या समस्या दूर करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असून राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विद्यार्थ्यांना या संदर्भात गांभीर्याने विचार करत असून विद्यार्थ्यांना कुठलाही सुविधांपासून वंचित राहता यावं यासाठी प्रयत्न केला जात असून वंचित राहू नयेत यासाठी प्रयत्न केला जात असून त्याच निमित्ताने आमदार राजेश पाडवी देखील विचार करत असून मुलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांनी अमोनी आश्रमशाळेत जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधत एक रात्र मुक्काम केला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांची सुरुवात साधली असून विद्यार्थ्यांनी देखील त्यांच्या समस्या आमदारांना सांगितल्या. सोबतच आमदार यांनी शिक्षणासंदर्भात माहिती घेतली आणि विद्यार्थ्यांच्या समस्या तात्काळ दूर करण्यासाठी राजेश पाडवी सकारात्मक असून विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करणार आहेत. रात्रभर मुक्काम केल्यानंतर सकाळी उठून विद्यार्थ्यांसोबत व्यायाम देखील केला. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मन भरून आमदार राजेश पाडवी यांचं कौतुक केलं. राज्य शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या संवाद चिमुकल्यांशी या कार्यक्रमामुळे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या जाणार असून त्यांच्या भविष्यासाठी हा कार्यक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना अनेक चांगल्या गोष्टींचा बोध घेता येणार असल्याचे आमदार राजेश पाडवी यांनी सांगितलं. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांच्यासह राजू मंसूर यांचा रिपोर्ट.